भिवंडी शहरातील भटक्या कुत्र्याच्या दहशतीत बारा वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृत मुलाचे नाव हदीम सद्दाम खान आहे. बारा जानेवारी रोजी ईदगाह परिसरात घराबाहेर खेळत असताना भटक्या कुत्र्याने हदीमवर हल्ला करून त्याच्या चेहऱ्यावर व मानेजवळ चावा घेतला होता. त्यानंतर मुलाला स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयात वेळोवेळी दाखल करून उपचार करण्यात आले. सत्तावीस जानेवारी रोजी पुन्हा त्रास जाणवल्याने पालक हदीमला उपचारासाठी रुग्णालयात आणले. प्राथमिक उपचारानंतर त्याला कस्तुरबा रुग्णालयात पाठवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान एकतीस जानेवारी रोजी हदीमची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गेल्या एका वर्षात भिवंडी शहरात अकरा हजार सदतीस नागरिकांचा श्वानदंश झाले आहेत. जानेवारी महिन्यातच एक हजार बासष्ट लोकांना श्वानदंशाची माहिती मिळाली आहे. महानगरपालिकेचे गेल्या बारा वर्षापासून बंद असलेले श्वान निर्बीजीकरण केंद्र मागील वर्षी सुरू केले गेले असून तरीही शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत कायम आहे. उपजिल्हा रुग्णालयात अँटी रेबीज लस वेळेत न मिळाल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप केला जात आहे. आमदार रईस शेख यांनी जबाबदारांवर कारवाईची मागणी शासनाकडे करण्याचे आवाहन केले आहे. स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर माधवी पडारे यांनी सांगितले की, मुलाला वेळोवेळी अँटी रेबीजचे तिन्ही डोस देण्यात आले होते.
आज मेरे घर के नीचे मुझे जाना है बम्बई में तो मुझे डर लगता है कि स्ट्रीट डॉग्स वहाँ पर है। मुंबई हो या भिवंडी, भिवंडी की परिस्थिति और ज़्यादा ख़राब है और दो बार ऐसे इंसिडेंट हो चुके हैं कि जहाँ पे एंटी रेबीज़ की जो है मेडिसिन जो है आई जी एम में नहीं थी। मैंने तब भी सिविल सर्जन से बात की थी, आई जी एम की सुपरिटेंडेंट से बात की थी, आज भी कहा है, आज भी मैंने उनसे जानकारी लेने की कोशिश की है। अभी मुझे बहुत दुख की बात है कि एक बच्चे की डेथ हो चुकी है। मैं इंश्योर करूंगा कि जो लोग इसके पीछे जिम्मेदार है उनको सख्त से सख्त सज़ा मिले। ये इशू को हम जितनी ज़ोर से हम उठा सके हम उठाएंगे। मैंने आज भी आई जी एम के सुपरिटेंडेंट को कहा है कि हम असेंबली तक लेंगे और कोशिश करेंगे कि वो लोग जो इसके परचेज नहीं करने के पीछे है उन पर फौजदारी गुनाह हो और उनकी नौकरी जाए, ये हम पूरी कोशिश करेंगे।
हमीद सद्दाम खान, बारा वर्षाचा मुलगा, श्वानदंशामुळे, डॉग बाईटमुळे दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी I G M hospital इथे आला असता त्याला सर्व कुत्र्याचे इंजेक्शन, रेबीजचे इंजेक्शन्स देण्यात आलेले आहे. Injection T T, injection A R V आणि तसेच अँटीबायोटिक देण्यात आलेले आहे. त्यानंतर सुद्धा सदर रुग्ण हा दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि सतरा जानेवारी रोजी I G M हॉस्पिटलमध्ये येऊन त्याला तिन्ही इंजेक्शनचे डोस देण्यात आलेले आहेत. परंतु सदर रुग्ण हा अठ्ठावीस जानेवारी बुधवारी I G M हॉस्पिटलला अत्यंत अत्यवस्थ अवस्थेत, कॉम्प्लिकेशन होऊन ब्रेथलेसनेस असे त्याचे सिमटम्स होते सदर रुग्णाने injection T T, injection A R S, injection A R व्हीचे तिन्ही डोसेस, अँटीबायोटिक्स इंजेक्शन्स आणि त्यास ब्रेथलेसनेस आहे म्हणून त्यासाठी लागणारं नेब्युलायझेशन आणि इंजेक्शन हायड्रोकॉट असे सगळे इमर्जन्सी मेडिसिन्स त्याला ॲडमिट करून देण्यात आलेले आहे. सदर रुग्णाला दहा जानेवारी रोजीसुद्धा आणि अठ्ठावीस जानेवारीला दोन्ही दिवशी ॲडमिट करून उपचार करण्यात आलेले आहे आणि ह्या रुग्णाने संपूर्ण सगळे डोसेस जे आहेत डॉग बाईटचे संपूर्ण इंजेक्शन्स घे घेतलेले आहेत I G M hospital येथे. तसेच सदर रुग्ण हा अठ्ठावीस तारखेला इंजेक्शन्स देऊनही आणि संपूर्ण डॉग बाईटचे इंजेक्शनचा कोर्स कंप्लीट करूनही सुधारणा होत नसल्यामुळे त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे रेफर करण्यात आले आणि तिथून मग कस्तुरबा हॉस्पिटल येथे सदर रुग्ण हा ॲडमिट झाला असता अठ्ठावीस तारखे ते एकतीस तारखेदरम्यान एकतीस तारखेला सदर रुग्णाचा उपचारादरम्यान कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे मृत्यू झालेला आहे. तसेच मागील वर्षी दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः अकरा हजार सदोतीस असे डॉग बाईटचे केसेस I G M हॉस्पिटलला नोंद आहेत आणि ह्या शंभर टक्के संपूर्ण सगळ्या रुग्णांना I G M hospital असे इंजेक्शन चे जे आहे रेबीजचं लस देण्यात आलेली आहे. जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः एक हजार बासष्ट रुग्णांना डॉग बाईटच्या रुग्णांना इंजेक्शन रेबीजची लस देण्यात आलेली आहे आणि डिसेंबरमध्ये साधारणतः आठशे तेरा रुग्णांना डॉग बाईटचे इंजेक्शन रेबीज लस देण्यात आलेली आहे. या रुग्णाच्या बाबतीत आणि इतर कुठल्याही डॉग बाईटच्या रुग्णाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा I G M hospital Bhiwandi मार्फत केला जात नाही आणि सगळ्यांना वेळोवेळी उपचार केले जातात.